AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शासन सेवेत सामावून घेतलेल्या कर्मचाऱ्यांना एक पदस्थापनेतील प्रतिनियुक्ती शब्द वगळून शासन सेवेत समायोजन करावे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे मनासे नियम, सेवा शर्ती व इतर लाभ पूर्वलक्षी प्रभावाने निमित्त करावे. निवृत्तीवेतन हे माननीय महालेखापाल कार्यालयाकडून मंजूर करून ते दरमहा नियमित कोषागारातून मिळावे. बोर्ड कार्यालय बंद झाले असल्याने बोर्डातील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेऊन निवृत्तीवेतन दरमहा नियमित कोषागारातून मिळावे. प्रतिनिधी, आझाद मैदान, मुंबई, विष्णू भुरे.
मी कराडवरून आले. आमच्याबरोबर ज्या महिला आहेत त्या ऑल महाराष्ट्रातून आहेत. आमचं जे आंदोलन आहे ते योजना कर्मचारी म्हणून आहे, पण आम्हाला योजना कर्मचाऱ्यांमध्ये सरकारी दर्जा मिळालेला नाही आहे. तर आम्ही आत्ता जे बसलो होतो उपोषणाला इथे, तर आमचा हा जो आम्हाला प्रतिनियुक्ती म्हणून त्यांनी तिथे कामासाठी घेतलेलं होतं, तर तो प्रतिनियुक्ती शब्द काढून आम्हाला शासकीय दर्जा मिळाला पाहिजे आणि आमच्या महिलांची पेन्शन ही कोषागारातून मिळाली पाहिजे आणि ती सर्व लाभानुसार मिळावी, यासाठी आमचं भांडण आहे. त्यासाठी आम्ही सरकारकडे आंदोलन केलेलं आहे.
नाही, याआधी तुमच्या जे मागण्या होत्या ते निवेदन वगैरे कुठं दिलंय का तुम्ही असं
हो, निवेदन आम्ही दिलं आहे, मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे आणि आमच्या जे काही वरिष्ठ मंडळी आहेत त्यांना पण आम्ही निवेदन, सचिव वगैरे यांना निवेदन दिलेलं आहे. माझ्याबरोबर आता गंगा कुलकर्णी आहेत, त्या अजून जास्त चांगल्या बोलतील.
मॅडम, तर आपल्यासोबत गंगाबाई कुलकर्णी आहेत, त्यांना पण विचारूया. मॅडम, काय सांगाल, काय नक्की आंदोलन बसण्याचं नियोजन?
नमस्कार. मी जे आता सांगणार आहे ते 2023पासून आम्हाला योजना कर्मचारी म्हणून शासनामध्ये सामावून घेतलेलं आहे. पण आम्हाला जे सामावून घेताना प्रतिनियुक्ती हा शब्द टाकलेला आहे. आज आम्ही 20 वर्ष झालं या प्रतिनियुक्ती शब्दावरच काम करतोय. आम्हाला कुठलेच बेनिफिट मिळालेले नाही आहेत. शासनामध्ये सामावून घेतले, विशेष म्हणजे आम्हाला रिक्त पदावर सामावून घेतलं आहे, तरीसुद्धा आम्हाला कुठलाच बेनिफिट दिलेला नाही आहे. आम्हाला ज्या आहे त्या स्थितीमध्येच ठेवलं गेलेलं आहे. आमचं सगळ्या 74, 75, 76च्या ज्यानुसार आम्हाला शासकीय दर्जा आहे, पण त्या शासकीय दर्जाचा नुसार आम्हाला कुठलाही लाभ मिळत नाही आहे. आम्ही ज्या ठिकाणी त्यांनी आम्हाला 2003ला प्रतिनियुक्तीनं ज्या सामावून घेतले तोच फक्त आम्हाला DA आणि इन्क्रिमेंट एवढेच मिळतात. आम्हाला कुठले 10, 20, 30चा फरक नाही. आम्हाला सातवा वेतन लागू केला बक्षी आयोगाने. आम्हाला पूर्ण 2016पासूनचा जो बेनिफिट आहे तो मिळाला. आम्हाला फरकाच्या रकमा त्या मिळाल्या, पण पाचव्या आणि सहाव्याचा फरक मिळालेला नाही आहे. आम्ही सर्व इतक्या शासनाने महिलांसाठी इतक्या सगळ्या योजना लागू केल्यात, सगळ्या लाडक्या लेकी केल्यात, लाडक्या बहिणी केल्यात, पण आम्ही दोडकेच ठरलोय. तर आम्हाला असं वाटतं की आम्ही तुमच्या शासनामध्ये असून तर आम्हाला पण काहीतरी त्याचा म्हणजे न्याय मिळावा आणि आम्हाला प्रतिनियुक्ती शब्द काढून नियुक्ती द्यावी, हीच शासनाला आमची विनंती आहे.
नाही, जसं की मॅडमनी सांगितलं, निवेदन दिले, तिकडनं काय प्रत्युत्तर आलं तुम्हाला?
आम्हाला ते म्हणतात की आमचे प्रयत्न चालू आहेत, तुम्हाला आम्ही समावेशन करून घेणार आहोत. आमचं फायनान्सला आणि JD आणि PDच्या ठिकाणी फाईल्स आमच्या रोखल्या जातात, तर त्या ठिकाणचं आम्हाला परवानगी मिळाली की आम्ही तुम्हाला देऊ, आमचं काही नाही म्हणणं नाही, असं आमचं सचिवांचं म्हणणं आहे.
नाही नाही नाही, आता सरकार बोलते सर्वसामान्य सरकार, पण हे आता कुठंतरी तुम्हाला 4 दिवस झाले आज आंदोलनाला बसण्याची वेळ येते, तर नक्की सर्वसामान्य सरकार आहे.
आम्ही 20 वर्ष झालं आंदोलन करतोय, 20 वर्ष झालं, दरवर्षी आम्ही आंदोलनामध्ये असतो आणि आमच्या ह्याच मागण्या असतात. आम्हाला पेन्शन लागू आहे, पण पेन्शन आमची कोशागारातनं नाही आहे. जर कोशागारातून पेन्शन मिळाली तर आमच्या महिलांना, आम्ही 90% महिलाच कर्मचारी आहोत. आमचे हे जे योजना कर्मचारी आहेत ते फक्त 400च लोक आहेत आम्ही, तर त्या 400 लोकांमधले 300 लोक आमचे सेवानिवृत्त आहेत आणि आज 100 लोकच आमचे कार्यरत आहेत. कार्यरतांना तर कुठलाच फायदा नाही, पण जे पेन्शनर आहेत तो आम्हाला कोशागारातून मिळाली तर आमच्या ज्या भगिनी माता आहेत त्यांना महिन्याच्या महिन्याला पेन्शन मिळेल, पण आमची महिन्याच्या महिन्याला पेन्शन मिळत नाही आहे. विशेष म्हणजे ज्यावेळेस आम्ही रिटायर होतो आणि जो प्रस्ताव जातो तो तर आमचा 6 महिन्याशिवाय तो मंजूर होत नाही. 6 महिन्यानंतर ते सगळ्या डेफिनेट लागतं.
वर्ष पण लागतंय.
तर त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमचा कोशागारातून गेले तर बरेच प्रश्न मिळतील, तर आमची पेन्शन कोशागारातच व्हावी अशी आमची मोठी अपेक्षा आहे.
नाही, आता हे मागण्या पूर्ण नाही झाल्या तर शेवटचं पाऊल कसं असणार आहे तुमचं?
आम्ही शासकीय निमशासकीय तर कर्मचारी आहोतच, आम्ही शासनाच्याच बाजूचे आहोत, आम्ही शासनाचीच माणसं आहोत. तर आम्ही शासनाला असं काही तडीस कुठलंही चुकीचा पाऊल कधीच उचलणार नाही. जे उचलू ते शासनाच्या मर्जीनंच उचलू. शासनाचं जे काय करणार आहेत ते त्यांच्या प्रोसेसप्रमाणे करतात, ते पण शासनाचीच माणसं असतात, आम्ही पण शासनाची. फक्त आमच्या अपेक्षा आहेत आणि त्या मागण्या पूर्ण व्हाव्या एवढीच अपेक्षा आहे. आम्ही चुकीचं कुठलंच पाऊल उचलणार नाही.
धन्यवाद. मॅडम, काय सांगाल, 4 दिवस झाला तुम्ही इथं उपोषणाला बसलात, काय परिस्थिती आहे इथं? आपलं ना घर ना काही, हजारो किलोमीटर प्रवास करून आलात तुम्ही, काय सांगाल?
सांगा सांगा बोला.
काय सांगू, मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे. पेन्शन वगैरे कोशागारातून व्हायला पाहिजे दरमहा. 4-4 महिने पेन्शन होत नाही. आणि सगळे वयस्कर आहे, सगळ्या महिला वर्गातून, असं गरीब वर्गातल्या महिला आहेत, त्यांच्या औषधींचा प्रश्न आहे, घरचे प्रॉब्लेम आहेत, कधी मुलं नाही त्यांना, कधी सुना नाही, तर असं त्यांचा खूप हायगं होत आहे. तरी कोशागारातून पेन्शन वगैरे झाली तर त्यांचा प्रश्न सुटू शकतो. हां.
हो, कोण बोलणार आहे अजून?
मी बोलणार आहे का?
या बोल.
या सुरू आहे. मॅडम, काय सांगा?
नमस्कार, मी माधवी वागळे. माझी आई पण ह्याच समाज कल्याण खात्यात होती. समाज कल्याण खातं आमचं 2003ला बंद झालं. आम्हाला प्रतिनियुक्तीने महिला बाल कल्याणकडे घेतलं आणि महिला बाल कल्याणकडे घेतल्यानंतर तिथेही आम्ही प्रतिनियुक्ती ठरल्यानंतर आम्हाला झेडपीकडे जाता दिलं. मी आता ICDS झेडपीकडे पोलादपूरमध्ये कनिष्ठ सहाय्यक म्हणून काम करते. परंतु मी आता हवालदाराची वेतन श्रेणीवर काम करते आणि कनिष्ठ सहाय्यकचं करते. तर आम्हाला प्रतिनियुक्ती हा शब्द काढून आम्हाला झेडपीकडे सामावून घ्यावं आणि तसेच आमच्या सेवानिवृत्त जे कर्मचारी आहेत त्यांना रेग्युलर पेन्शन कोषागारातून द्यावी आणि बेनिफिट वगैरे सगळं जे आहे त्यांचं ते पण शासनाने लागू करावं, अशी आम्ही सगळी कळकळीची विनंती करतो. आज या उपोषणामध्ये यवतमाळ, घाटंजी, औरंगाबाद, बुलढाणा, नागपूर, पूर्ण महाराष्ट्रातल्या महिला इथे आलेल्या आहेत. त्यांची राहण्याची गैरसोय आहे, त्यांना राहायलासुद्धा काही नाही, फुटपाथवर अक्षरशः त्या झोपत आहेत आणि खाण्याचा तर काही प्रश्नच नाही आहे. तर शासनाने ह्याची दखल घ्यावी ही आमच्या सर्व महिलांच्या वतीने मी त्यांना विनंती करते. नमस्कार.
आदिती तटकरे महिला बालच्या गेल्या वेळेच्या उपोषणाच्या वेळेला ह्याच ह्याला त्यावेळेला त्यांनी त्यांच्या आमची डेलिगेशन करून त्यांच्याशी चर्चा झाली होती सगळी त्या आणि ह्या खेपेला निरोप दिला त्यांना, तुमच्याशी बोलायचं आहे, चर्चा डेलिगेशन करायचं आहे, तर निरोप ह्याला डिपार्टमेंट पोलीस स्टेशनला ह्याला दिला की हे आमच्या अखत्यारीत येत नाही. मग गेल्या वर्षी कसं आलो? ह्याच खात्यामध्ये आम्ही कामं करतो, आयुक्ताच्या अंदर कामं करत होतो, सर्व ह्याच्यातून आम्ही रिटायर झालो. त्या कर्मचाऱ्यांहून होणारा अत्याचार त्यांनी त्या आम्ही मी मीटिंग अरेंज करते, ती मीटिंग एक वर्ष झाली तरी घेतली गेली नाही, अरेंजमेंट केली नाही. आणि मग निकाल द्यायसाठी म्हणे हे आमच्या अखत्यारीत येत नाही असं जर असेल तर, कारण त्यांनी त्यांना विचारलं पोलीसला, CIDला, त्यांनी सांगितलं, त्यांनी असा निरोप दिला की हे आमच्या अखत्यारीत येत नाही. हे कोणत्या ह्याच्यावर हे आहे, म्हणजे हे नाही का? आणि शेवटी बोर्ड जे होतं ते बोर्ड पण सेंट्रल गव्हर्नमेंटने बंद केलेलं आहे. तर ते त्याचा निकाल नाही, ह्या कर्मचाऱ्यांना असंच रस्त्यावर सोडणार का? जे अनाथ कर्मचारी पूर्वीपासून ज्यांच्या अत्याचार पूर्ण अत्याचार होऊन हे झालेले आहेत, त्यांनी नोकरी केली, ज्या डोंगराळ भागात, आदिवासी भागात आणि मागासलेल्या भागामध्ये काय करत होत्या, त्याप्रमाणे त्यांना मिळणारं सर्व पेन्शन दिली जाते शासनाच्या ज्या ती पेन्शन इरेग्युलर नियमित दिली जात नाही. आणि ती पेन्शन अशा प्रकारे हे केली जाते की त्या पेन्शनचा पैसा पैसा जे निधी पाठवला तो बोर्डाकडे शासनाने ताब्यात घेतल्यावर तो बोर्डाकडे देण्याची गरज नव्हती ना. त्याचं कंटिन्युएशन करायला हे नाही, एजीकडनं मंजूर होऊन तो कोषागारातून पेन्शन देणं हे होतं गरजेचं होतं. आणि त्या GRमध्ये स्पष्ट दिलेलं आहे की ह्या पूर्वीचे आणि ह्या नंतरचे सर्व हे लागू आहेत त्यांना. मग त्याप्रमाणे सातवा लागू झाला, सातव्याप्रमाणे 10, 20, 30चा जो हे दाखवलेला आहे त्याच्यात योग्य ती सुधारणा करून पेन्शन काय परिगणित करणं जरूर होतं, ती केली गेलीच नाही आहे. त्याच्यामुळे कमी निवृत्ती वेतनावर कर्मचारी निवृत्ती वेतनधारक काही करत आहेत आणि हलाखाच्या दिवसात 6-6 महिन्याचे पेन्शन मिळत नाही आहे. आतासुद्धा जी आलेली आहे ती पेन्शन कितीची आहे? 1916पासून जे काही निवृत्त झाले त्यांना अजूनही पेन्शन दिलेली नाही आहे.
हे कोण पाहणार? का बोर्डाकडे पेन्शन ठेवण्याची गरजच नाही आहे. का ठेवली गेली? कारण बोर्डा योजना बंद केल्या, योजनेची पदं रद्द केली आहेत, योजना कर्मचारी तुमच्या महिला बाल खात्यात सामावून घेतलेले आहेत.
आता बोर्ड बंद झाला.
1974ला समाज कल्याणचा हे होता, समाज कल्याण विभागाने त्यावेळेला GR काढून हे योजना बंद करा, या योजना ताब्यात घेतल्या. फक्त पुढील आदेश येईपर्यंत बोर्डाने त्या आमच्या नियंत्रणाखाली लाभाव्यात असंच हे केलेलं आहे. त्याच्यानंतर महिला बाल वेगळा झाल्यावर त्यांनी महिला बाल खात्याकडे 1991-92ला महिला खातं आलं आणि त्याच्याप्रमाणे तिकडे वर्ग झालं. तर त्याप्रमाणे त्याचा निर्णय त्यांनी GR काढला 543चा, पण त्याच्यामध्ये प्रतिनियुक्ती हा शब्द टाकला. ते पण मी मान्य केलं, कारण आमच्याकडे शिपाई, ड्रायव्हर, बालसेवक, ज्या ग्रामसेविका आता त्यांनी पद बदलून बालसेविका केलं, त्यांना ट्रेनिंगला कोण पाठवतं? त्या जातात का स्वतःहून जातात का शासन काय करतं? त्यांना त्याच्याप्रमाणे ते प्रशिक्षणाला पाठवलं नाही आणि त्यांना अप्रशिक्षित म्हणून गणून त्यांना वर्ग 3च्या पासून वर्ग 4च्या पदावर हे दिले, श्रेण्या दिलेल्या आहेत. त्यांच्यावर हा केवढा मत आहे. आणि का म्हणून तो आता ही बहीण म्हणून योजना राबवत आहे, तो महिलांवरचा अत्याचार नाही का? ह्या एकाकडे अत्याचार करता, एकाकडे बहिणीच्या ह्याच्याखाली हे करता, कुठच्या ह्याच्यावर करता, भेट द्यायला तुम्ही नकार देताय. आम्ही शंभू राजे देसाईंनी मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून हे केलं, त्यांची याच्याप्रमाणे हे केलं. त्यांनी म्हणजे इतके वर्ष, किती वर्ष झाली, इतके वर्ष तुम्ही काय येतं? मी त्यांना हा प्रश्न विचारतोय की आम्ही किती वर्ष उपोषणं करतोय, आमची जवळजवळ 25 उपोषणं झाली ह्याच मैदानावर, शासनाने का त्याच्यावर काय निर्णय घेतला हे त्यांनी सांगावं. आणि प्रतिनिधी आले ते आवाज मुख्यमंत्र्यांच्या समोर ते बांधून ह्याचा प्रश्न सोडवायचा राहिला तर त्याच्यावर तुम्ही किती वर्ष आहेत, इतक्या वर्ष काय करत होतात, हा प्रश्न विचारणं त्यांच्या दृष्टीने तरी योग्य वाटत नाही. ते देसाई आहेत, मी पण देसाई आहे, त्याच्यामुळे तो प्रश्न <laughs> बरोबर असेल असं मी सांगू शकत नाही. त्याच्यावर त्यांनी निर्णय अन्याय दूर करावा एवढीच माझी मागणी आहे. शासकीय कर्मचारी दर्जा जाऊन सेवाशर्ती नियम लागू करावेत कर्मचाऱ्यांना पूर्वलक्षीप्रमाणे, हां. आणि पेन्शन ही कोशागारातून सरळ हे करण्यात देण्यात यावी, त्याच्यामुळे हा प्रश्न निघाला नाही तर सेंट्रल बोर्डाचं बोर्ड बंद झालेलं आहे, त्याच्याप्रमाणे पेन्शन पण बंद करून मोकळं करून त्यांना भिकायला लावायचं आहे का महिलांना?
आणि सध्या देखील आमचा 100% खर्च शासनच करत आहे. म्हणजे शासनाला काही वेगळी तरतूद करायची गरज नाही आहे. आम्हाला सगळा पैसा, आमचा खर्च सगळा शासन करत आहे.
शासन 100% खर्च शासन करतो.
त्यामुळे शासनाला काही वेगळी तरतूद करायची गरज नाही आहे. फक्त आम्हाला तो प्रतिनियुक्ती शब्द काढून नियमित शासकीय कर्मचारी म्हणून घ्या. आम्ही सगळ्या लाभापासून वंचित आहोत. आज माझाच वय 75 वर्षाचा आहे. माझ्यापेक्षा कितीतरी प्रौढ म्हणजे 80-90 वर्षाच्या म्हाताऱ्या बायका आहेत की ज्यांना काही आधार नाही. त्यांच्यासाठी शासनाने आधी कळवळीने हा निर्णय घ्यावा आणि आम्हाला आमचा न्याय मिळवून द्यावा, ही विनंती आहे.